हॅलो एव्हरीवान नमस्कार वेलकम बॅक टू द चॅनल आता मी आहे हॉटेल लक्ष्मीच्या इथे जे आहे महाबळेश्वरमध्ये महाबळेश्वरचे हॉटेल रूम टूर्सचा व्हिडिओ आहे हा आणि इथे आता आपण रिसेप्शन एरियाकडे जात आहोत आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स वगैरे मी दाखवणार तुम्हाला हां हा, सो आपण एक रूम पाहणार आहोत सो ट्रिपल तीन जणांची रूम आहे ही एसी रूम बाथरूम एरिया तर आता आपण दोन जणांची रूम इथे पाहत आहोत डबल ऑक्युपन्सी वॉशरूम एरिया वॉश मशीन, टॉयलेट बाथरूम तर आता अपन कॉन्टैक्ट डिटेल्स पहात आहोत सो दिस इज़ द कॉन्टैक्ट डिटेल्स कार्ड इफ यू लाइक दिस वीडियो प्लीज क्लिक ऑन द लाइक बटन, शेयर दिस वीडियो एंड प्लीज सब्सक्राइब इफ़ यू न्यू टू माय चैनल थैंक यू टेक केयर सी इन द नेक्स्ट वीडियो बाय